फ्रान्समधून भारतात आलेलं दाम्पत्य बोनार्ड रोपन आणि मरियम यांनी सोलापुरातील विविध ठिकाणांना भेटी देत हॉटेल यश पॅलेसच्या खमंग आणि चवदार पदार्थांचा आस्वाद घेतला.
फ्रान्समधील बोनार्ड रोपंड आणि मरियम हे दाम्पत्य सध्या भारत भेटीवर निघालं असून मुंबईतील अनेक प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्यानंतर त्यांनी गुगल सर्च केलं असता त्यांना सोलापुरातील दुर्मिळ अशा पाण्यातील सिद्धेश्वर मंदिराची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी सोलापूरला भेट दिली. प्रथम त्यांनी सिद्धेश्वर मंदिरात भेट देऊन मनपूर्वक दर्शन घेतलं आणि सिद्धेश्वर मंदिराच्या परिसराचं सौंदर्य निहाळलं. याबरोबरच भारतीय संस्कृतीप्रमाणे सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेत ध्यानधारणाही केली. दरम्यान दुपारच्या वेळेस भोजनासाठी सोलापुरातील सुप्रसिद्ध हॉटेल यश पॅलेसची निवड केली. या ठिकाणी त्यांनी सोलापूरच्या विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत त्यांची मनापासून प्रशंसा केली. यावेळी महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीतील खवापोळी, धपाटे, पनीर, बटर पनीर मसाला, ज्वारीची भाकरी, चपाती, शेंगा चटणी, वरण भात, तूप, दाल खिचडी, दही या खमंग पदार्थांचा आस्वाद घेतला. यावेळी बोलताना त्यांनी भारतीय संस्कृतीची प्रशंसा करत इथल्या आदरातिथ्यानं आपण भारावून गेलो असल्याची भावना व्यक्त केली.
Hello, Namaste. We enjoy India and we are very helpful to be here, and the food is very good and people very nice, and we are very grateful. Thank you so much.
Merci de nous avoir fait manger comme ça parce que c'est délicieux, c'est très très bon et nous sommes bien reçus dans le pays de l'Inde et c'est pas la première fois qu'on vient en vacances, venir toutes les années en vacances aux Indes parce que vous êtes tellement des gens extraordinaires qu'on a le cœur qui, chaque fois, qui bouge beaucoup.
परदेशी पाहुण्यांची हॉटेल मालकांनी अगत्यपूर्व सरबराई करत त्यांच्या हॉटेल भेटीविषयी आभार व्यक्त केलं.
प्रथम त्यांनी आपल्या हॉटेलमध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्या भारतीय परंपरेनुसार त्यांना आपलं नमस्ते केलं. त्यांनी पण आपल्याला आदरातिथ्याने नमस्कार केले. ग्राहक देवो भव, अतिथी देवो भव ह्या नात्यानं त्यांना हॉटेलमध्ये बसून त्यांनी फ्रान्सवरून आलेले आहेत, त्यांना मराठी इंग्लिश भाषा पण येत नाही आणि फ्रान्स भाषा मला समजत नसल्यामुळं आपल्या इथे जे काय मेनू आहे चांगल्या पद्धतीने त्यांना पूर्ण मी सर्व केलं. त्यांनी म्हणले नो स्पायसी. बरं ठीक आहे, स्पायसी नको तर आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं शेंगा पोळी, खवापोळी, धपाटा, शेंगा चटणी, दही, पनीरची सब्जी हे सगळ्या पद्धतीने सर्व केलं. त्यांनी पूर्ण आवडीने चवीने जेवण केलं आणि जेवल्यानंतर वंडरफुल, नाईस या शब्दांनी त्यांनी उद्गारले. ओव्हरऑल त्यांचं ते जेवणाची पद्धत बघून मला पण आनंद वाटला.
एकंदरीत सोलापुरातील आदरातिथ्यानं आणि अगत्यानं परदेशी पाहुणे भारावून गेले आहेत.